शिवाजी राजांनी खानाला जावलीत बोलवलं आणि दोघांची भेट ज्या ठिकाणी झाली ती जागा ही समोर आहे. ही लाईट दिसते ना तुम्हाला, पांढरा चौथरा आहे बघा, ती अफजल भेटायला गेले.
हो हो हो
दिवस ठरला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. त्या खानानं शिवाजी राजाला आलिंगन दिलं, डाव्या बगलमध्ये मान प्रेस केली आणि खंजरने अटॅक केले. खानाच्या वकिलांनी प्रथम डोक्यावर अटॅक केले, पण डोक्यावर जिरेटोप होता, अंगात चिलखत होतं, म्हणून आपले राजे हे त्या ठिकाणी वाचले. शेवटी राजांनी त्याच्या पोटात बिचवा टाकला, वाघ नक्याने पोट फाडलं.
मी तर्क लावत होतो की जर समजा कडेलोट पॉईंट वरनं खाली टाकलंच आणि खाली तर झाडे जंगल आहे, कोणतरी जाऊन झाडात अडकून बसेल, मरणार कसा?
हा जंगल आहे, आट अटक शंभर. अफजल खानासारखा राक्षस मारला गेला, ती इच्छा पूर्ण झाली, म्हणून हे इच्छापूर्ती शिवलिंग.
सो नमस्कार मित्रांनो, आर एस पी मराठी ब्लॉग्सच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओच्या सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि दोन हजार तेवीस या वर्षाचा आज शेवटचा दिवस आहे. दोन दिवसाचा आपल्याला सुट्टी मिळालेली आहे आणि या सुट्टीच्या दिवशी आपण चाललेलो आहोत कव्हर करायला सातारा एरिया परिसर. तर या दोन दिवसामध्ये आपण फिरणार आहोत अजिंक्यतारा किल्ला, pratapgad, त्याचबरोबर शिवकालीन खेडेगाव जे प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे. आणि कदाचित आपला पहिला व्हिडिओ जो असेल तो pratapgad आउट होईल, कारण एक जानेवारी येणार आहे त्या दिवशी आणि वर्षाची सुरुवात आपण महाराजांना मुजरा करून करणार आहे. सो आपण प्रतापगडावर सुद्धा जाणार आहे. सो आपण पूर्णपणे गिअरअप झालोय, गाडी रेडी झाली आपली आणि आपण चाललोय सातारा परिसरामध्ये. By the way, in between ज्या कोणी लोकांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलेलं नाही आहे, I request you please like, subscribe आणि शेअर करा आणि आपल्या या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण वेगवेगळ्या प्लेसेस, पिकनिक प्लेसेस आणि हिस्टॉरिकल प्लेसेसची माहिती आणि कंटेंट आपल्या या चॅनलवर येत असतो. तर चला आपल्या जर्नीला सुरुवात करूया. सो मित्रांनो, आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये हा आपला पार्टनर असेल सौरज, ज्याच्यामुळे आज लेट झालेला आहे. साडेपाचला निघायचं होतं, सहा वाजवले यांनी.
पानी ज़्यादा गर्म हो गया था।
आज एक जानेवारी दोन हजार चोवीस, नववर्षाचा पहिला दिवस आणि तो दिवस महाराजाच्या एखाद्या किल्ल्यावरती जाऊन महाराजांना मुजरा करून साजरा करावा अशी इच्छा मनात बाळगून आम्ही पोचलो प्रतापगडाच्या पायथ्याला. आदल्या दिवशीच आम्ही प्रतापगडाच्या पायथ्याला मुक्काम केला आणि एक जानेवारी रोजी सकाळी साडेपाचला आम्ही प्रतापगडावर जायला निघालो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे छप्पन्नमध्ये pratapgad हा किल्ला बांधला. pratapgad सध्या सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर जवळील आंबेनळी घाटाजवळ आहे. समुद्री सपाटीपासून एक हजार फूट उंचीवर हा pratapgad killa वसलेला आहे. तर या किल्ल्याची संपूर्ण उंची तीन हजार पाचशे छप्पन्न फूट एवढी आहे. किल्ला दोन भागामध्ये वाटलेला आहे, एक मुख्य किल्ला आणि दुसरा बालेकिल्ला. किल्ल्यावरील प्रमुख ठिकाणे म्हणजे शिवमंदिर, तुळजाभवानी मंदिर, राजमाता जिजाऊ वाडा, नगारखाना, बुरुज आणि अफजल खानाची कबर. प्रतापगडाचा इतिहास बघितला तर हा किल्ला सोळाशे छप्पन्न ते अठराशे अठरा मध्ये मराठ्यांच्या ताब्यात होता. त्यानंतर अठराशे अठरा ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत तो इंग्रजांच्या ताब्यात राहिला. किल्ल्यावरील महत्त्वाचे युद्ध म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानामध्ये सन दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी लढले गेलेले युद्ध होय. किल्ल्याच्या पायथ्यालाच पार्किंगची प्रशस्त अशी सोय केलेली आहे. प्रतापगडाची योग्य माहिती आणि योग्य इतिहास तुमच्यापर्यंत पोचावा म्हणून आपण सतीश कासुर्डे या व्यक्तीला आपला गाईड म्हणून हायर केलं. प्रतापगडावरती सहाशे रुपये इतके गाईडचे चार्जेस आहेत. ते पे करून आपण पुढे मार्गस्थ झालो. सो सुप्रभात मित्रांनो, आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस, वर्षाचा पहिला दिवस. आणि वर्षाच्या पहिल्या दिवशी जसं लास्ट टाईम पण आपण गडावरतीच होतो आणि यावर्षीसुद्धा आपण आलोय त्या गडावर जिथे शिवरायांच्या शौर्याची गाथा सांगणारा तो गड आहे, तो म्हणजे pratapgad. आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी आत्ता आपण उभे आहोत आणि आपल्याबरोबर आहेत सतीश कासुर्डे. आपण यांना गाईड म्हणून हायर केलंय, जे आपल्याला इथल्या एक एक गोष्टीची आणि इतिहासाची माहिती सांगणार आहेत. हा पहिला पॉईंट आहे जिथून आपण सुरुवात करतोय आणि इथूनच सुरुवात होतीये प्रतापगडाच्या इतिहासाला.
प्रथम तुमचं प्रतापगडावर सहर्ष स्वागत. आणि आपण मुळात हा जो pratapgad आता फिरणार, तास दीड तास आपला तर या ठिकाणी जाणार आहे. आणि या ठिकाणी महत्त्वाचा मूळ मुद्दा की आपल्या या परिसरात दोन लढाया झाल्या. आज आपल्याला एकच माहिती आहे, शिवाजी राजांनी अफजल खानाचा वध केला, ही गोष्ट खरी आहे.
बरोबर.
पण याच परिसरात याच भूमीत पहिली लढाई शिवाजी राजांची मराठी व्यक्तीसोबत झाली. त्यांचं नाव आहे चंद्रराव मोरे. मोरेंकडे हा पूर्ण जावलीचा प्रांत होता आणि शिवाजी राजांनी जावली प्रांत मिळवून घेतल्यानंतर ही बातमी विजापूरपर्यंत पोहोचली. आता त्या काळी विजापूरला राज्य करायची तिचं नाव बडी बेगम, ही होती आदिलशाची आई. हिने चॅलेंज असा ठेवलाय, शिवाजी राजाला जी व्यक्ती पकडेल आपण त्यांनाच अर्ध राज्य देऊया.
पण शिवाजी राजांना पकडणं सोपं नव्हतं. सगळ्या सरदारांच्या माना खाली गेला, पण कोपऱ्यातनं अफजल खानाचा आवाज आला. बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को, शिवाजी ये तो पहाडी का चुहा है, असं तो तिकडे बोलला. आणि तिथून त्याने विजापुरातून साठ हजाराची फौज घेतली. त्याच्या काजीला त्याने शुभवेळ काढायला सांगितली, पण खानाच्या काजीनेच खानाला विरोध केला की खानसाब अभी यहाँ से मत निकलो, शुभदिन नाही आहे. मग त्याने काय केलं, त्याच्या काजीला मारलं. तिकडे नवीन काजीची नेमणूक झाली, पण अफजल खानाने विजापूर तर सोडलाच. पण जेव्हा हा अफजल खान विजापुरातून निघाला तेव्हा येताना आपल्या हिंदूंची देवळं तोडली. या खानानं पंढरपूर, तुळजापूर, शिखर शिंगणापूर, रहिमतपूर म्हणजे जी काही हिंदूंची देवळं लागली ही तोडफोड केली, अत्याचार केले, नदीकाठी गाई कापल्या आणि अफजल खानाची फौज कृष्णा काठावर वाईला येऊन पोचली. आता तुम्हाला वाई माहिती असेल, म्हणजे पाचगणीच्या खालचा भाग.
बरोबर.
तीन महिने खान वाईला होता, पण शिवाजी राजे हे वाईला नाही गेले. शिवाजी राजांनी खानाला जावलीत बोलवलं आणि दोघांची भेट ज्या ठिकाणी झाली ती जागा ही समोर आहे. ही लाईट दिसते ना तुम्हाला, पांढरा चौथरा आहे बघा, ती अफजल खानाची कबर आहे.
हो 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 हो
तिकडे शामियाना होता का, पहिला तिकडे बांधकाम होतं ते हटवलं गेलं, म्हणजे सगळं तोडून टाकलं ते, फक्त कबर त्या ठिकाणी आहे, अतिक्रमण त्यांचं हटवलं. गडावरून शिवाजीराजे त्या ठिकाणी भेटायला गेले होते, तिकडे शामियाना बनवला होता. आणि अफजल खान इथे पोचला होता पसरणी घाट, रडतोंडी घाट क्रॉस करून. तो आला होता कोयनेच्या काठावर आणि तिथून काही ठराविक लोक घेऊन तो गडाच्या पायथ्याशी पोचला. शिवाजीराजे अफजल खानाच्या भेटीला तर गेले, पण जाण्याअगोदर या ठिकाणी ही छोटीशी केव आहे आणि या ठिकाणी या केवमध्ये त्या काळी चाळीस मावळ्यांना लपवलं होतं. इथे मोठासा खड्डा होता. मग चाळीस लोक इथे का ठेवले की जेणेकरून किल्ला सुरक्षित राहणं गरजेचं आहे, या दृष्टिकोनातून मावळ्यांना इथं ठेवलं.
बरोबर
राजे भेटायला गेले. दिवस ठरला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. उंचीने आपले राजे तेव्हा लहान होते, साधारण एक सव्वा पाच फूट राजांची उंची होती आणि हा अफजल खान हा सव्वा सात फुटाचा होता. प्रचंड ताकदीचा माणूस. जेवायला बसला तर बोकड लागायचा. आता बोकड लागणार कारण त्याचं कुटुंब पण लहान होतं ना. चौसष्ट बायकांचा तो धनी होता आणि त्रेचाळीस मुलांचा बाप होता. छोटं कुटुंब होतं, सुखी कुटुंब होतं. त्या खानानं शिवाजी राजाला आलिंगन दिलं, डाव्या बगलमध्ये मान प्रेस केली आणि खंजरने अटॅक केले. खानाच्या वकिलांनी प्रथम डोक्यावर अटॅक केले, पण डोक्यावर जिरेटोप होता, अंगात चिलखत होतं, म्हणून आपले राजे हे त्या ठिकाणी वाचले. शेवटी राजाने त्याच्या पोटात बिचवा टाकला, वाघ नक्याने पोट फाडलं, खानाचा आरडाओरडा सुरू झाला. तोच खानाचा आवाज त्याचा अंगरक्षक सय्यद बंडा यांना ऐकला. हा धावत आतमध्ये गेला राजांना मारायला, पण जीवा माल्यांचं लक्ष सय्यद बंडावर होतं. त्यांनी उंच उडी मारली आणि सय्यद बंडाला तिकडे मारला. तिकडे म्हण घडली, होता जीवा म्हणून वाचला शिवा. ही म्हण तिकडे घडली.
बरोबर
अफजल खान जिकडे मारला तिकडे स्वराज्यात मोठा विजय झाला. विजयाला लोक मराठीमध्ये प्रताप बोलू लागली, म्हणून किल्ल्याचं नाव हे pratapgad ठेवलं. गडाची जुनी ओळख ढोरप्याचा डोंगर या नावाने होती. आपण गाई गुरांना गुरढोरं बोलतो, म्हणून हा ढोरप्याचा डोंगर त्या काळी प्रसिद्ध होता.
बरोबर.
गडाचे दारं बघा, या दोन भिंती दिसतात ना तुम्हाला वरच्या, लेफ्ट साईड राईट साईड, या दोन्ही ज्या भिंती आहेत की नाही, या आपल्याला लांबून एकत्र दिसतात.
हो.
कितीही दुश्मनांची फौज येऊ द्या, ती गड किल्ल्यात कधी स्वारी करणार नाही. पण आपण स्वारी करणार आहे, कारण आपल्या गव्हर्नमेंटने पायऱ्या केल्या. चला गडावर स्वारी करूया.
साधारणतः शहाण्णव पायऱ्या चढल्यानंतर गडाचा मुख्य म्हणजे महादरवाजा दिसतो.
आपण या ठिकाणी शहाण्णव पायऱ्या आलो. शहाण्णव पायऱ्या इकडे कंप्लीट ज्या वेळेला होतात तेव्हाच आपल्याला गडाचा मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी पाहायला मिळतो. प्रतापगडावर यायला जायला हा रस्ता आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही मार्ग नाही आहे. शिवाजी राजांच्या काळामध्ये काय रूढी परंपरा होत्या की सकाळी सनराईजला गेट ओपन ठेवायचा आणि सनसेटला क्लोज ठेवायचा, म्हणजे सूर्य उगवला की ओपन होणार आणि संध्याकाळी सूर्य मावळला की बंद.
बरोबर.
मग त्या काळाच्या प्रथा आपले लोक आत्ताही चालू ठेवतात, फक्त टायमिंग बदललेला आहे. साधारण सकाळी साडेसहापर्यंत दार ओपन होतं, त्याच्यानंतर संध्याकाळी गडावरून सर्व पर्यटक उतरले की नेहमीप्रमाणे दरवाजे बंद. मग दुश्मन काय करायचे, एवढी मोठी गडकिल्ल्यांची दारं तोडायचे किंवा गडाच्या आतमध्ये जर एंट्री करायचे तर त्या लोकं खालूनच तोफेंचे मारे करणार. एखाद्याने तोफेचा मारा केला तर तो या भिंतींवर होतो, तो दरवाजेवर होणार नाही. म्हणजे त्या लोकांचा पहिला प्लॅन हा पूर्णपणे फेल झाला. दुसरी गोष्ट, ते लोक हत्तीचा उपयोग करू शकतात, पण प्रतापगडावर हत्ती येणं अशक्य आहे. जिथे येणाऱ्या माणसाची ताकद चालताना जाते तिकडे हत्ती येणार नाही. हत्तीची पावर बघा या टर्नला जाणार आहे. आपण चालत आलेलो आहे, आपण थकलो म्हणजे हत्ती येत नाही.
बरोबर.
मग शेवटचा एक पर्याय त्यांच्याकडे आहे, लाकडाचा ओंडका घेऊन यायचं आणि जोरात या दारांना धडक द्यायची. येणाऱ्या फौजेचा चेहरा दारासमोर राहणारे पाठ बॅकसाईडला राहील. मग इथं जी काय पन्नास साठ लोक आहेत त्यांना शिवाजी राजांचा एकटाच मावळा हा मारू शकतो. तुम्ही बोलणार कसं काय? इथं आल्यानंतर इथं म्हणजे तिकडे वरती चौकोनी खिडकी दिसते बघा, वायरच्या बाजूला, तिथून एक माणूस बरोबर आहे ना तोफेचा मारा, म्हणजे ती विंडो जी आहे तिथून तोफेचा मारा बरोबर दरवाजावर होणार आहे.
हो.
एकटाच माणूस नाही म्हटलं तर पन्नास ते साठ लोकांना इथे मारतो. यालाच बोलतात मराठ्यांचा गनिमी कावा, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. असं वाटेल तुम्हाला की दोन चार लोक सेफ आहेत, तर लेफ्ट राईटलाही छिद्र दिसतात बघा तुम्हाला, दोन्ही बाजूला आहेत की नाही.
हो.
तर याच्यामधून आहे ना गरम पाणी गरम तेल ओतत राहायचं, म्हणजे दुश्मन पण मारला जाणार आणि आपला किल्लाही सेफ राहणार.
बरं.
म्हणून आम्ही सर्वांना सांगत असतो, आयुष्य सुंदर आहे, थोडंसं लहान आहे, पण आपण छत्रपतींच्या भूमीत जन्माला आलो याचाच आपल्याला अभिमान आहे.
प्रतिपन.
हा प्रतिपचंद्र लेखे व वर्धीश्व विष्णू वंदिता शासनो शिवशेषाह मुद्रा भद्राय राजते.
गडाचा मुख्य महादरवाजा हा अजूनही भक्कम आणि सुस्थितीमध्ये उभा आहे. गडाच्या महादरवाजातून आतमध्ये एंट्री केल्यावर डाव्या बाजूस मशाल लावायचा टेंबा आणि अफजलल्या बुरुजावर असलेली तोफ समोरच ठेवली आहे.
यामध्ये अफजल खान एकटाच आहे आणि त्याच्या कबर दोन आहेत. त्याची बॉडी वेगळी आहे आणि मुंडकं वेगळं, म्हणजे बॉडी गडाच्या पायथ्याशी आणि मुंडकं राजगडाच्या बालेकिल्ल्यावरती.
बर,
थोडं इथं या, इथे खाली आहे.
ऐसा है क्या?
इथं आल्यावर मेंदाराजवळच या ठिकाणी छोटंसं तळघर आपल्याला आढळत आहे. तळघर म्हणजे ही त्यावेळेची चोरवाट. आपल्याला असं वाटेल दुश्मन पाच दहा मिनिटात गडकिल्ल्यांच्या आतमध्ये येण्याची शक्यता आहे. मग अशा मोमेंटला आपल्या लोकांनी या चोरवाटेतनं जायचं. जाताना जी व्यक्ती शेवटी जाणार आहे त्यांनी दारं बंद ठेवायची, म्हणजे दुश्मन आत असेल आणि आपण बाहेर.
बरोबर.
आतले लोक विचार करणार आहेत शिवाजी राजांची लोकं पळाली, पण आपल्या लोकांचं लोकांचं ध्येय एकच आहे, एकतर मरायचं नाहीतर मारायचं.
सो मित्रांनो, आत्ता ज्या पॉईंटवरून आपण प्रतापगडाचा मेन बुरुज पाहिला त्यावेळेला आपल्याला तिथे एक हिस्ट्री अशी कळली की संभाजी कावजींनी ज्या वेळेला अफजल खानाचं शिर तोडून घेऊन आले होते, तर त्यानंतर ते शिर राजगडला जिजाऊ आईसाहेबांना दाखवण्यात आलं. तर अफजल खानाच्या दोन कबरी होत्या, एक म्हणजे आपल्या प्रतापगडाच्या पायथ्याशी जी आहे ती, आणि दुसरी म्हणजे जी मुंडक्याची कबर आहे ती म्हणजे राजगडावरती. सो हा एक नवीन इतिहास आहे. काही पुस्तकांमध्ये याचा संदर्भ असेल पण बऱ्याच जणांना हा इतिहास माहिती पण नसेल. सो हेच कारण आहे की आपण गड किल्ल्यांवर गेलो आणि तिथे जर गाईडची व्यवस्था असेल तर तुम्ही नक्की गाईड करायला पाहिजे.
म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगा ह्या आपल्या आहेत, पण त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला कळतं त्या पॉईंट्सला नावं इंग्रजांची आहेत. ते महाबळेश्वर आहे, म्हणजे तिकडे Arthur Seat, Elphinstone, Lodwick, Wilson, Sunset अशी दिली गेलेली नावं. पण ज्या घाटाचा प्रवास करून आपल्याला प्रतापगडावर यावं लागतं त्या घाटाचं नाव आहे रडतोंडी घाट. अक्षरशः त्या घाटानं लोकं यायची, ती रडत यायची. हिंसक प्राण्यांचा सामना करावा लागेल, घनदाट जंगल होतं आणि अशातून या लोकांना वाटा काढत या गडापर्यंत यावं लागायचं. पण तुम्ही सुद्धा त्याच घाटानं गडापर्यंत पोहोचलात आणि खाली आल्यावर तुम्हाला इथे कोयना नदी लागली बघा.
हो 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 केलं ना,
ब्रिज क्रॉस केला तुम्ही तर कोयनेच्या का बाजूलाच तिकडे जावली गाव आहे मोऱ्यांचं. जावली गाव छोटं आहे पण जावलीचा प्रांत हा मोठा आहे. म्हणजे साधारणतः एक साताराचा सज्जनगड, रायगडची काळनदी, वाई शिवतरगड आणि कोकणातल्या खेडपासून पुण्याच्या भोरपर्यंत असा सर्वत्र पसरलेला अथांग परिसर म्हणजे जावली. या याचे मेन जे इन्चार्ज होते की नाही हे चंद्रराव मोरे होते. शिवाजी राजांनीच या मोरेंना समजवलेलं, आपण मराठा आहोत, आपण एकत्र येऊन आपलं स्वराज्य वाढवूया. पण त्यावेळेला या मोरेंनी वेळोवेळी महाराजांना हा परिसर द्यायला नकार दिलेला. मग शेवटी हा परिसर शिवाजी महाराजांनी लढाई करून मिळवला. शेवटी मोरे इकडून पळून गेले, रायरीकडे गेले, रायरी म्हणजे रायगडाकडे गेले. पण या <clears throat> परिसरातून शिवाजी राजांना एका व्यक्तीची मदत झाली, त्यांचं नाव आहे मुरारबाजी देशपांडे.
बरोबर, मुरारबाजी.
ही व्यक्ती इकडे मिळाली. जावली मिळवणं आपल्या राजांना सोपं झालं. पंधरा जानेवारी सोळाशे छप्पनमध्ये हा परिसर पूर्ण महाराजांनी मिळवून घेतला आणि हा किल्ला विशेष म्हणजे दोन वर्षात पूर्ण केला आहे. त्या काळात सोळाशे छप्पनमध्ये प्रतापगडाचं बांधकाम सुरू केलं आणि सोळाशे अठ्ठावन्नमध्ये किल्ला बांधून कंप्लीट झाला.
त्यावेळेला आर्किटेक्ट होते अर्जुजी यादव, हिरोजी इंदुलकर आणि मोरोपंत पिंगळे. म्हणजे राजांचे मावळे किल्ला दोन वर्षात बांधू शकले. आता मशिनरी आहेत ना, घरं बिल्डिंग होत नाही, गड किल्ले कधी बांधणार? मोठे गड किल्ले बांधण्यासाठी दोन गोष्टींची आवश्यकता आहे. पहिली गोष्ट अशी आहे की लोकांना जर या गडावर ठेवायचं आहे तर प्यायच्या पाण्याची सोय असणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि किल्ला बांधायचं संरक्षण भिंत हवी असेल तर मोठमोठे दगडांची गरज आहे. मग हा pratapgad बांधण्यासाठी जे काय त्यांनी दगडं वापरले ते काय गडाच्या बाहेरचे नाही आहेत. बाहेरून दगडं आपल्याला आणता येतात तेवढी मॅनपॉवर आपल्याकडे आहे, बट दोन वर्षात काय किल्ला होणार नाही. म्हणून मावळ्यांनी काय केलं, इकडे हा डोंगर तोडला, याच्यातून फायदा झाला, इकडे दगडही मिळाले, खड्डा झाला आणि प्यायला पाणी मिळालं. समुद्र सपाटीपासून साडेतीन हजार फुटावर डोंगरावर मिळालेलं हे पाणी, यालाच आपण निसर्गाचं देणं बोलतोय. आतमध्ये उतरायला पायऱ्या होत्या, ही सपोर्ट भिंत नंतर बांधली. आणि गडाचं बांधकाम जे आहे की नाही त्याच्यात मिश्रण आहे. आपण आता काय वापरतोय तर सिमेंट. पूर्वीच्या काळी सिमेंट विषय नव्हता, तर गूळ, शिसं, चुना, उडदाची डाळ, तुरटी, शंखांचा चुरा, कात्या, भेंडी आणि वाळू. त्याच्यामुळं आपलं बांधकाम सगळं परफेक्ट आहे. आणि ज्या काही छोट्या मोठ्या पायऱ्या आलो आत्तापर्यंत आपला दोनशे पायऱ्यांचा प्रवास इथं संपतो. घाबरायचं नाहीये, अर्धा गड तुम्ही चढण्यात जिंकलाय, अर्धा जिंकूया.
हनुमान मंदिराच्या बाजूने बालेकिल्ल्यामध्ये जायला एक द्वार येते. तिथून आपण बालेकिल्ल्यात जाऊन तिथला सुंदर असा सूर्योदय पाहिला. प्रतापगडावरून पाहिलेला हा सूर्योदय मनाला प्रफुल्लित करणारा आणि नवचैतन्य देणारा होता. सूर्यनारायणाचं दर्शन घेऊन आम्ही गडाच्या मुख्य बालेकिल्ल्यामध्ये गेलो.
या ठिकाणी मंदिर जे बघतोय स्वयंभू शिवलिंग आहे.
ओके.
आपल्याला खाली तुळजाभवानीचं मंदिर तर पाहायचं आहे, पण प्रथम शिवाजी राजांना तुळजाभवानीचं मंदिर हे बाले किल्ल्यातच बांधायचं होतं. आपण उभे होता हा बाले किल्ला म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा वरचा टप्पा आहे. पण या ठिकाणी मोरोपंत पिंगळे यांनी जेव्हा जागा साफ केली तेव्हा आतमध्ये जमिनीमधून एक स्वयंभू पिंड मिळाली. स्वयंभू म्हणजे काय, तर याच्यामध्ये एक शिवलिंगाच्या मध्ये रुद्राक्षाचा एक सेप आहे, तो महत्त्वाचा स्वयंभू. साईटून मग कोरीव काम केलं. मिळालेली पिंड ही स्वयंभू असल्या कारण शंकराचं मंदिर इकडे बनवलं आणि देवीचं मंदिर हे खाली. राजांचा पाटेच्या वेळेला इथे एक रुद्राभिषेक झाला होता, तेव्हा अफजल खानाला भेटण्याच्या आधी, म्हणजे अफजल खानासारखा राक्षस मारला गेला, ती इच्छा पूर्ण झाली म्हणून हे इच्छापूर्ती शिवलिंग. मंदिराच्या समोर ही सदरीची जागा आहे. सदर म्हणजे काय, तर त्यावेळेचा दरबार. दरबार हा या ठिकाणी आठ लोकांचा चालत होता, अष्टप्रधान मंडळ. आठ लोकांमध्ये एखाद्या माणसाला नवीन घ्यायचं आहे तर त्या व्यक्तीला या देवासमोर शपथविधी घ्यावी लागायची. त्याच्यानंतर इकडे एंट्री, आणि जे चिटिंग करतील अशा लोकांचा न्यायनिवाडा इथं व्हायचा, शिक्षा असायच्या, कडे लोटाच्या, हत्तीच्या पायाखाली द्यायचं, साखळी दंडाने बांधायचं, हातपाय तोडायच्या, अशा कठोर शिक्षा त्या काळी होत्या. पण शिवाजी राजांनी एका नराधमाला या सदरेवर शिक्षा दिली. त्यांचं नाव होतं खंडोजी खोपडे. मावळा आपला आहे पण गुन्हा मोठा आहे. यांनी काय केलेला, अफजल खानाच्या मुलाचाच पळवाट दाखवली फाजल खानाला.
मग या कोयनेच्या काठावरून फाजल खान पळून गेला, पण खंडूजी खोपडे ज्याने मार्ग दाखवला तो सापडला. सोळाशे साठमध्ये खंडूजी खोपडेंना या सदरेवर शिक्षा देण्यात आली. शिक्षा कडेलोटाची सुनावली होती, पण आठ लोकांनी राजांना विरोध केला की राजा हा मावळा आपला आहे आणि किल्ला बांधण्यामध्ये याचा सिंहाचा वाटा आहे, तुम्ही याला जीवदान द्या. राजांसमोर उभं राहिलं प्रश्नचिन्ह, शिक्षा तर द्यायला हवी, जर शिक्षा दिली नाही तर स्वराज्यात गद्दारांची संख्या वाढेल. शिक्षा अशी दिली आहे अगदी विचारपूर्वक, एक उजवा हात तोडला आणि एक डावा पाय. आता उजवा हात का तोडला तर तो कोणतेही वेपन होल्ड नाही करणार, म्हणजे स्वतःचं संरक्षण करू शकत नाही. आणि डावा पाय का तोडला तर त्या माणसाला घोड्यावर बसता येत नाही. म्हणजे शिक्षा दिली ती अगदी विचारपूर्वक. म्हणून आपल्या राजांना महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या जगात बोलतात न्यायप्रिय जाणता राजा.
बालेकिल्ल्यामध्ये सदरेच्या अगदी समोरच स्वप्नपूर्ती स्वयंभू शिवलिंग मंदिर आहे, ज्याच्यामध्ये रुद्राक्षाच्या आकाराची शिवलिंग आणि कोरीवकाम केलेली पिंड आहे. गडाच्या तटबंदीच्या बुरुजावरून पुढे जात असताना आपल्याला तिथे एक चोरवाट सापडते, जिचं दुसरं तोंड हे तळकोकणाच्या बाजूला बाहेर निघते, जिथून शत्रूपासून बचाव करण्यासाठी या चोरवाटेचा तळकोकणात जाण्यासाठी उपयोग केला जाऊ शकत होता. या बुरुजापासून थोडं पुढे गेलो की आपण पोहोचतो कडेलोट बुरुजावरती.
पण कडेलोट पॉईंटवरती आत्ता पोहोचलो. कड्यावरून लोटून द्यायची ही जागा साधारणतः अंदाजे अठराशे फुटाची खोलदरी असू शकते. शिवाजी राजांच्या काळात कोणी गद्दारी, गुन्हा, चोरी, लबाडी, फितुरी असं जर काय केलं तर ती माणसं पोत्यामध्ये भरायची, पोत्याचं तोंड बांधून त्या लोकांना इथून टाकून द्यायचं. आता अशा जागा त्यांच्याच काळात बनवल्या, कोणाला टाकलं नाही. पण आता गद्दार खूप ना, हा खड्डाच भरून जाणार, दुसराच खड्डा करावा लागेल. पोत्यात का भरायचं जिवंत उदाहरण इथं आहे. मग अशा दरीत जर कोणी पडला तर तो या मोमेंटला नाही वाचणार.
बरोबर
पण त्या काळी समजा झाडी होती, जंगल होतं, त्याला एखाद्याला जर असं ओपनली ढकललं तर तो झाडाच्या फांदीला पकडू शकतो आणि स्वतःचे प्राण वाचू शकतो. कारण आपले पूर्वज रांगडी लोकं होती, त्यांना डोंगर दऱ्यात येण्यात जाण्याची सवय होती.
बरोबर.
म्हणून शिक्षा ह्या पोत्यात भरूनच टाकलं जायचं, कडेलोटच करायला.
आप समजा आम्ही काल तर्क वितर्क लावत होतो की जर समजा कडेलोट पॉइंट वरनं खाली टाकलंच आणि खाली तर झाडे, जंगल आहे, कोणतरी जाऊन झाडात अडकून बसेल, मरणार कसा?
हां, हम्म. जंगल आहे. अट अटकणार शंभर शंभर टक्के. म्हणजे तो डॅमेज होणार पण तो वाचू शकणार असा
सो
हाँ हाँ,
मुळात मुद्दा तो आहे.
सो लॉजिक काय आहे की कडेलोट पॉईंटवरून कोणाला जर टाकलं जायचं पहिल्यांदा, म्हणजे पॉईंट म्हणण्यापेक्षा कडेलोट बुरुजावरून, तर हातपाय बांधून पोत्यात घालून टाकलं जायचं, म्हणजे तो वाचलाच नाही पाहिजे.
हातपाय बांधायचं, हां, वाचलंच नाही.
ये बात है.
हां,
सो आजकालच्या गद्दारांना अशी शिक्षा द्यायला पाहिजे.
भरून जाईल ना खड्डा, ओव्हरफ्लो होणार जागा, शेवटी जाणारा वाचेल.
हो ना,
रायगड किल्ला इकडे या दिशेला येतो. हा आता वातावरण क्लिअर नाही एवढं, नाहीतर रायगड, राजगड, तोरणा, मकरंदगड हे आपल्याला इकडनं दिसतात.
दिसतात.
हां दिसतात. शिवाजी राजांचं जे स्मारक बघतोय याच ठिकाणी आपल्या राजांचा राहण्याचा राजवाडा होता. आजूबाजूला अन्नधान्याची कोठारे असायची आणि हे सगळं ब्रिटिशांनी तोडलं. गडावर आपल्या राजांची काहीतरी आठवण राहील पाहिजे याच्याकरता या ठिकाणी इंडिपेंडन्स नंतर पहिलं स्मारक या ठिकाणी उभारण्यात आलं. आता हे जे बनवलं ना हे मुंबईला बनवलेलं आहे, विले पार्लेला रामचंद्र पांडुरंग कामत यांनी. आणि तिथून या ठिकाणी आणताना वन पीसमध्ये आणलेलं नाही आहे, टोटली सेवन्टीन पार्ट आहे. आणि या ठिकाणी हे स्मारक गॅस वेल्डिंगनं जॉईन केल्यामुळं आपल्याला काय वाटतं आता फक्त वन पीस, असं कळत नाही की वेल्ड असावं, वन पीसच वाटतो. परंतु साडेचार टनाचं हे स्मारक आहे, पंचधातू. आप हां आपण ऐकतो राणा प्रतापजींकडे चेतक नावाचा घोडा होता, शिवाजी राजांकडे कृष्णा नावाची घोडी होती, विश्वास नावाचा घोडा होता, मोती, तुरंगी, गाजर, इंद्रायणी, त्यांच्याकडे टोटली सेवन हॉर्सेस होते.
पंचधातू.
पण वापर हा कृष्णा नावाच्या घोडीचा झालेला आहे. राजे आपले पन्नास वर्ष जगले. सोळाशे तीसमध्ये जन्म झालेला आहे आणि सोळाशे ऐंशीमध्ये मृत्यू. मग मृत्यू नेमका कसा झाला तर त्याची कारणं अनेक आहेत ना. कोण बोलतं पत्नीने विष दिलं, कोण बोलतं खून केला, कोण बोलतं गुडघेरोग झाला. पण आपल्याला सिम्बॉलवरनं इथं आज ओळखता येतं. एक पाय वरती दर्शवलेला बघा, ज्या अर्थी एक पाय वरती आहे तर वरती बसणारा जो योद्धा आहे ना त्यांची जी डेथ आहे ही आजारपणात झाली, म्हणजे हेल्थ इश्यू. दोन पाय जर घोड्याच्या वरती असतील तर ते लोक वॉरमध्ये गेले, it is called शहीद, म्हणजे झाशीची राणी आहे, ताराबाई आहे, जे लोक युद्धात गेले. आणि चार पाय खाली असतील तर ओल्ड एज, वयोवृद्ध होऊन डेथ झाली.
ओके.
म्हणजे याच्यावरनं काय कळतं की आपल्या राजांची जी काही डेथ आहे ती आजारपणात झाली, कारण पंधरा वर्ष बालपणात गेली आणि पस्तीस वर्षामध्ये एवढं मोठं स्वराज्य आपल्या राजांनी बनवलं आहे. आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याच हस्ते या स्मारकाचं ओपनिंग झालं आहे थर्टी नोव्हेंबर नाईन्टीन फिफ्टी सेवनमध्ये. स्मारकाची देखरेख ही सातारा जिल्हा परिषद करते आणि समोर असलेले जे काय गार्डन आहे ते संयुक्त वन व्यवस्थापन समिती किल्ले pratapgad जे आहे ती याची देखरेख या ठिकाणी करते. त्याच्यामुळे आपल्याला सर्व या ठिकाणी स्वच्छ दिसत आहे.
लोक तुळजाभवानीच्या मंदिरात पोहोचलो. इथून आत गेल्यानंतर आपल्याला याच मंदिरात त्या काळच्या तीन गोष्टी पाहायला मिळतात. पहिली गोष्ट आपण पाहतो तुळजाभवानीची मूर्ती. तर त्या मूर्तीची जी शिळा आहे ही काय आपल्या देशातली नाही आहे, ही शिळा नेपाळची आहे. एक विचार केला तर नेपाळ वेगळा देश आहे. नेपाळमध्ये त्रिवेणी संगम आहे, तिकडून शाळीग्राम शिळा आणली, राजगडावर नेली. मंबाजी नाईक पानसरे यांनी देवीची अष्टभुजा मूर्ती बनवली आणि या ठिकाणी प्रतापगडावर स्थापना ही अफजल खान वधानंतर केली सोळाशे एकसष्टला. त्याच्यानंतर देवीच्या पायाजवळ आपण एक छोटंसं शिवलिंग बघितलं. शिवलिंग काचेसारखं वाटतं पण काचेचं नाही आहे, हे शिवलिंग स्फटिकाचं आहे. आणि आपले शिवाजीराजे हे स्वतः शिवभक्त होते. राजांचा मृत्यू रायगड किल्ल्यावर झालेला आहे. मग तिकडून संभाजी महाराजांनी इकडे आणलं, कारण सकाळ संध्याकाळ पूजा होणं गरजेचं आहे, म्हणून शिवलिंग आपण बघितलं ते आतमध्ये आहे. त्याच्यानंतर आपण जी तलवार बघितली ती सेनापतींची, सरसेनापती सरनोबत हंबीरराव मोहिते. मग त्यांनी काय केलं, जी काही लढाई झाली या जावली प्रांतात, एकट्या मावळ्याने एका लढाईमध्ये सहाशे लोकांना त्या काळामध्ये मारलं होतं. शंभर लोक जर मारली तर एक रिबीट आणि सहाशे लोक मारल्यामुळे सहा रिबीट, म्हणजे सहाशे लोक मारल्याचा पुरावा याच तलवारीवर आपल्याला बघायला मिळाला. ती तलवार आपण आतमध्ये पाहिली. आणि आपल्या लोकांना पहिली एंट्री इकडनं होती, त्या दीपमाळा दिसतात बघा तिकडून, आणि आपण जे आता आलो ना ते आपण आलो पाठच्या बाजूला. इथे आपण आता पुढे काही तोफा आहेत ना त्याची माहिती घेऊ. काय ही पहिलीवाली आहे ती हँडतोफ. आपण हातामध्ये पिशवी बॅग घेतो ना तसे मावळे आपल्या हातात घेतो. त्याच्यानंतर ही जी बँड आहे ती पहार, पार कशी बघा. आत्ता आपल्या काळामध्ये पारी आहे, पण आत्ताच्या पारीचं वजन अर्धा किलो असतं. अशी पार आपल्या पूर्वजांनी घेऊन कामं केली, दिवस रात्र मेहनत केली आहे. पेट्रोलियम केलं सर्व या तोफा घेऊन तटबंदीवरती.
गडाला समोरून पाहिल्यास समोरच भवानी देवीच्या मंदिराच्या समोरचा नगारखाना दिसतो. या नगारखान्याला जायला सर्वसामान्यांसाठी वेगळी वाट आणि महाराजांसाठी राजमार्ग होता. समोर दिसणारा प्रतापगडावरील मुख्य आकर्षण आणि अफजल खानाचं शिर जिथं छेदून ठेवलं होतं तो अफजल्या बुरुज. या बुरुजावरून अफजल खान आणि शिवाजी महाराजांची भेट झालेली जागा, जिथे आज अफजल खानाची कबर आहे, ती पूर्णपणे दिसते, जिथे आज जाण्यास गव्हर्नमेंटकडून बंदी आहे.
सो मित्रांनो, आपला आजचा न्यू इयरचा फर्स्ट व्लॉग pratapgad killa इथे समाप्त होतोय आणि इथे त्या व्लॉगची सांगता होती आहे. होप आपल्या या चॅनेल थ्रू प्रतापगडची योग्य माहिती आणि योग्य इतिहास तुमच्यापर्यंत पोचवण्यामध्ये मी सक्सेस झालो असेल. सतीश भाऊंचा बराचसा आपल्याला मदत झाली आहे, त्यांच्यामुळे आपल्याला प्रतापगडाचा खरा इतिहास आणि प्रतापगडाचे एक एक बाजू आपण पाहिली, त्याचा त्या बाजूला आणि त्या एकेका बुरुजाचा इतिहास पाहिला, बालेकिल्ला पाहिला आणि बरीचशी काही माहिती तुम्हाला या व्लॉगमधून मिळाली. त्याचबरोबर नऊ वर्ष आहे, तर नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्या व्ह्युअर्स लोकांना. लवकरच भेटूयात आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.